नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हवामानाचे अपडेट आत्ताच्या ताजे जाणून घेऊयात. कालही राज्यामध्ये खूप जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण वाढले आहे. तसेच चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्र राज्यावर दिसून येत आहे. चला तर जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला इथून पुढे हवामानाचे अंदाज येणारे तुमच्या चॅनलवर लगेच पाहायला मिळतील. इथून पुढे पावसाचे सर्व अंदाज तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहून घेऊया हवामानाचा अंदाज. काल राज्यामध्ये सोलापूर, सांगली, विजयपूर या ठिकाणीसुद्धा, कोल्हापूर या ठिकाणी पाऊस पडला. आजही राज्यामध्ये सावंतवाडी, कोल्हापूर, रत्नागिरी, कराड, चिपळूण, सातारा, वडूज, विटा, गोरेगाव, जेजुरी, पुणे, पुणे विभागाचा सर्व भाग, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, वाडा, नाशिकचा मनमाड, मालेगाव इत्या इत्यादी भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. चक्रीवादळाचा परिणाम म्हणून चांगला मुसळधार पाऊस होऊ शकतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा शिरपूर, धुळे, पारोळा, जळगाव या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस दुपारनंतर चांगला होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच बुऱ्हाणपूर, जळगाव, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, विजय विजापूर, औरंगाबाद, जालना, तसेच शिर श्रीरामपूर, पैठण, अहमदनगरचा पूर्ण भाग, जामखेड, इकडे करमाळा, बीड, माजलगाव, केज, परळी इत्यादी ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता, वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ होऊ शकतो. बार्शी तालुक्यात लातूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, जत इत्यादी ठिकाणीसुद्धा चांगला पाऊस आजही होऊ शकतो. कालही झाला, पुढे एक दोन दिवस ही तसेच परिस्थिती असणार आहे. इकडे लातूर जिल्ह्यात अहमदपूर, नांदेड, इकडे परभणी, माजलगाव इत्यादी ठिकाणी, निलंगा परिसरात चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवले. जिंतूर, जालना, लोणार, वाशिम, चिखली, सिल्लोड, खामगाव, अकोला इत्यादी ठिकाणीसुद्धा चांगला पाऊस होण्याचे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. तत्पूर्वी तसेच बुऱ्हाणपूर, जळगाव इत्यादी ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाचे संकेत हवामान खात्याने दिले आहेत. इकडे नागपूर विभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर वर्तवली आहे. तसेच पूर्ण विदर्भामध्ये हवामान उष्ण आणि दमट असून एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. इतरही पुढील अंदाज पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर पाऊस झाला असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, तुमचा जिल्हा कळवा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.